ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
तुकाराम.
पवन सुत हनुमान की जय.
पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
आणि गंगाखेड गंगाखेड.
राजा रामचंद्र भगवान, पवन सुत हनुमान की जय.
रामचंद्र भगवान की जय. हनुमान की जय.
छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज की जय.
महाराज की जय.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. औषधी रणी दंडोनी रावणासी सावध करावे सुमित्रासी. आला रामाला ती स्नेहती दिवी दिवास दिवीन.
लोकाभिराम मरणं गहिरं राजीव नेत्रं रघुभूषणाभं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये.
कारुण्यरूपं करुणाकरतं श्रीरामचंद्रं शरणं प्रपदे.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमत्ता वरिष्ठं वातात्मजवानरयूथमुख्यं श्रीरामदूत शरणं प्रपद्ये.
वेगं बुद्धिमद्वरिष्ठं वातात्मजं श्रीरामदूतं शरणं प्रपदे.
अतुलित बलधामं हेमशैलावदेहं तनुजवनद्रक्षानुज्ञानी नाम प्रगण्यं सकल गुण निधानं वानरानामधीशं रघुपती प्रिय भक्तं वातजातं नमामि वातजातं नमामि.
अभिमन्यू मुंडे. दुसरी जोडी बसली,
असो गौरीपुत्र गजानन कौसल्यापुत्र रघुनंदन स्वामी जनार्दन श्रोते मायबाप जगाचा जीवन परमात्मा यांच्या चरणावर नतमस्तक होऊन शक्ती प्रसंगातील दुसऱ्या अध्यायाला महाराज प्रारंभ करू लागलेले आहेत.
दुसरी जोडी बसली म्हणलं हे लोक फरार झाले इथे. सैनिक सनी उभे उभे
त्यांचा हा जगाचा जीवन परमात्मा
पहिलंच वाजून लावलं समजा. हा आले का? आधीच दिलं. हा मग जमलं जमलं की मग काय
रावणाला हाताहात केलं महाराज. रावण पळून गेलेला आहे आणि ज्यावेळेस समजा लक्ष्मणाला शक्तीचा त्या ठिकाणी आघात झाला आणि बेशुद्धावस्थेमध्ये पडलेला लक्ष्मण कळवळ आली प्रभू रामचंद्राला.
ते बघून तर लावायचं. मग काय सांगणार तुम्ही नावं दिले विठ्ठलराव सचिव वाचे तुम्ही सचिव माझ्याबरोबर हे युट्यूबवाले आले
रामचंद्र प्रभू असणारे लक्ष्मणापाशी आले.
आणि
जसं माणसाच्या हृदयामध्ये असणार पाणी पाहिजे बाबा, जीवी जीवाची जीवन तद्वत त्या न्यायानं या ठिकाणी कळवळ आली आणि लक्ष्मणाच्या जवळ असणार रामप्रभू आले.
ते बदललं तिथं मी जाऊन त्याचं नाव झालं काय झालं आणि तो त्यांना बदलत नाही कोणतरी
काय म्हणतात?
राम जगाचे जीवन,
वा वा
राम जीवाचे जीवन,
मोबाईल
जीवन
जी सखात्मा राम आपणा, राम परिपूर्ण परब्रह्म.
वा, राम हा जगाचा जीवन आहे महाराज. राम हे प्रत्येकाच्या हृदयात, ऐसा हृदयामध्ये मी राम असता सर्व सुखाचा राम, का भ्रांताशी कामू विषयावरी. प्रत्येकाचा असणारा आत्मा हा तोच राम आहे. म्हणून जगतामध्ये असताना प्रत्येकाच्या हृदयामध्ये राम भरून पुरलेला आहे. म्हणून त्या रामाला परब्रह्म म्हणतात. बोला.
तोच राम सोया आपणा, वाचवया लक्ष्मणा.
हा? लक्ष्मण
कृपाळू संतुष्टला संपूर्ण, त्याची कल्पांती मरण नासेना.
वा वा असे ना. नाथ महाराज म्हणतात, ते परिपूर्ण भरून उरलेला राम, जगतामध्ये प्रत्येकाच्या हृदयात राहणारा राम, आत्मा राम, परब्रह्म असणारा निर्गुण निराकार परमात्मा त्या ठिकाणी असणारा तो राम कळवळला महाराज. ऐशी कळवळ्याची याती करीला भावी स्थिती. बंधू स्नेह आहे महाराज, भावाचं प्रेम आहे, भक्ताचं प्रेम आहे.
रामायणाचा स्वर देगाव बुद्रुक.
देव भावाचा मुकेला आणि भक्त अधीन झाला. या न्यायानं कळवळा आली आणि कळवळा येऊन असणार प्रभू रामचंद्र म्हणतात, त्या प्रभू रामचंद्राला आणि लक्ष्मणाला मरण नाही महाराज, अमर आहे.
स्वर देगाव बुद्रुक. राम राम साहेब, राम राम.
मरणवाले ब्रह्म गेले मद गेले अमर.
कोण्या चॅनलवर आहे?
तुकाराम महाराज म्हणतात, भगवंताचं नामचिंतन केल्यामुळं माझ्यात अशी शक्ती आलेली आहे, मी मरणाला त्या ठिकाणी असणारा नाहीये.
देवगाव. हा, देवगाव. लाईव्ह आहे का? लाईव्ह नाही.
मरण.